नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे बागलाण तालुक्यातून. बागलाण तालुक्याच्या कंधाणे गावात शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय, परंतु अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने हे आंदोलन आता तात्पुरते स्थगित झाले आहे. एक महिन्यात आंदोलकांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास हे आंदोलन पुन्हा सुरू होणार आहे. बागलाण तालुक्यातल्या कंधाणे गावात खरीप व रब्बी 2024 हंगामात झालेल्या पीक नुकसानीची तक्रार करून पण संबंधित विमा कंपन्यांनी पंचनामा न केल्यामुळे 200हून अधिक शेतकरी हे पीक विमा भरपाईपासून वंचित राहिले आहेत. आपल्या हक्काच्या पीक विमा रकमेच्या मागणीसाठी हे शेतकरी तलाठी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते. या आंदोलनाची दखल तालुका कृषी अधिकारी महाले आणि विमा कंपनीचे प्रतिनिधी यांनी घेतली आणि ते घटनास्थळी आले. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांशी दूरध्वनीवरून चर्चा केली आणि त्यानंतर तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीचा अहवाल मिळताच कारवाई करण्याचे लेखी आश्वासन या शेतकरी उपोषणकर्त्यांना देण्यात आली. या आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण हे तात्पुरता स्थगित केलं आहे. यावेळी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्यांना निंबू पाणी देऊन त्यांचं उपोषण सोडविण्यात आलं. शेतकऱ्यांनी एका महिन्यात तोडगा न निघाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आम्ही न्याय मिळेपर्यंत शांत बसणार नाहीत, असा निर्धार या शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.